नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती शेतकरी बांधवांसाठी नवनवीन व्हिडिओ तयार करत असतो शेतीशी संबंधित. असाच एक व्हिडिओ, तो अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, तो मी आज तयार करत आहे. मित्रांनो, हा जो ऊस पाहत आहे तो 86032 ऊस आहे. आणि शेतकरी बांधवांना एक नेहमी प्रश्न पडत असतो की आपण एवढी खतं टाकतो, ती खतं पिकाला लागू पडतात किंवा नाही, किंवा उत्पन्न कसं काय वाढत नाही, त्या संदर्भातचा आज महत्त्वाचा व्हिडिओ मी तयार करत आहे. मित्रांनो, व्हिडिओवर जर नवीन किंवा चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि इतरही माझ्या शेतकरी बांधवांना पाठवून द्या, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. मित्रांनो, आपण ऊसाला असेल किंवा इतर पिकाला आपण खतं टाकतो, पण ती सगळीच खतं लागू पडतात का? तर नाही मित्रांनो, सगळी खतं लागू पडत नाही. तर हे लागू पडण्यासाठी आपल्याला काही प्रोसेस किंवा काही आपल्याला इतर घटक टाकावे लागतात, म्हणजे आपल्याला लागू पडतील. काय झालं मित्रांनो, भरपूर रासायनिक खतं वापरल्यामुळं आपली जमीन ही अशी घट्ट झालेली आहे किंवा नापीक झालेली आहे. त्याच्यामध्ये बॅक्टेरियांचं प्रमाण असेल किंवा इतर कोणतं हे असेल ते आता कमी होत चाललेलं आहे. पूर्वीच्या काळात काय होतं तर शेतकरी बांधव पालापाचोळा असेल तो जाळत नव्हता किंवा तो कुट्टीच्या साहाय्यानं कुटी करत होता आणि पडत होतं जास्त, त्यामुळे ह्युमस तयार होत होता. ह्युमस म्हणजेच ह्युमिक ऍसिड होतं. शेणखत टाकली जात होती. आता शेणखत कमी आली, रासायनिक खतं वाढली, त्याच्यामुळे शेतीचा जो पोत आहे तो बिघडलेला आहे, सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे. मित्रांनो, सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं ॲटोमॅटिकली क्षार वाढत चाललेले आहे जमिनीमध्ये. म्हणजे आपण खतं टाकतो त्या खतांचा क्षारामध्ये रूपांतर होत चाललेलं आहे, असा एक गट्टा झालेला आहे, तो काही फुटत नाही मित्रांनो, त्यामुळं तो पिकाला लागू पडत नाही. मित्रांनो, शेणखत काय करते, जर आपल्याला हे जर उत्पन्न किंवा हे जे टाकलेले खतांचं जर झाडासाठी किंवा आपल्या ऊसासाठी जर लागू पडावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला काही गोष्टी करायला पाहिजे. मित्रांनो, आपण शेणखत टाकतो. शेणखत टाकल्यानंतर काय होतं बघा, शेणखत टाकल्यानंतर शेणखत जे जमिनीमध्ये बॅक्टेरिया, बुरशी सगळं ह्याच्यामुळं तयार होतं आणि ॲटोमॅटिकली ह्युमस तयार होतो. काही पालापाचोळा असेल तो कुजला जातो, म्हणजे ह्युमिक ऍसिड तयार होतो. थोडक्यात ह्युमिक ऍसिडचं ते काम करतं. त्याच्यामुळे क्षार जे असतात, जे फिक्स झालेले क्षार असतात ते लूज होतात, मोकळे होतात. त्याला तोडण्याचं काम हे ह्युमिक करत असतं किंवा ह्युमस करत असते, म्हणजे शेणखत करत असते. तुम्ही शेणखत टाकलं पाहिजे, हिरवळीची खतं त्या म्हणजे पिकामध्ये त्या रानामध्ये करून काढली पाहिजेत, कोंबडी खत असेल ते टाकलं पाहिजे, कंपोस्ट खत असेल, सिटी कंपोस्ट असेल, हे जे पर्याय आहेत ते तुम्ही वापरले पाहिजे. म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये असणारे क्षार कमी होतील आणि जे आपण खतं टाकलेले असतात ते खतं आपल्या पिकाला उपयोगी पडतील. हे झालं शेणखतच झालं मित्रांनो. आता क्षार वाढले की खतं उपलब्ध होत नाहीत मित्रांनो. जमिनीमध्ये क्षार घट्ट बनतात, पण जमीन अशी घट्ट करतात, त्याच्यामुळे ते क्षार जमिनीला टाकलेले खत खाऊ देत नाहीत मित्रांनो. ह्याच्यासाठी ह्युमिक टाकणे किंवा ह्युमिक सोडणे हे गरजेचं आहे. आणि ह्युमिक म्हणजेच आपण जे शेणखत असेल, कोंबडी खत असेल, हे जी जी खतं आहेत, हिरवळीची खतं असेल, हे एक झाला पहिला मुद्दा की हे खतं घेणे, हे खतं टाकणे, ह्याच्यामुळे क्षार कमी होण्यास मदत होतात. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मी तुम्हाला सांगणार आहे, ते सल्फ्युरिक ॲसिडचा मित्रांनो वापर करायचा. सल्फ्युरिक ॲसिडचा वापर केल्यामुळं क्षार तोडण्यास किंवा क्षार कमी होण्यास मदत होते, म्हणजे सल्फेट तयार होतं आणि हे अन्न म्हणून पण काम करतं मित्रांनो. ते क्षार तोडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे मित्रांनो. तर ह्याचं प्रमाण सांगतो मित्रांनो, सल्फ्युरिक ऍसिड किती वापरायचं, एकरी प्रमाण किती असेल किंवा ते वापरल्यामुळे काय फायदा होतो. तर ते वापरल्यामुळं तुमचं अन्न जे पिकाला मिळण्याचं अन्न असतं ते मिळण्यास मदत होते मित्रांनो. जे तुम्ही खतं टाकता ती खतं पिकाला 100% लागवण्यास मदत होते. म्हणून जे एकरी प्रमाण आहे 2 लिटर, एका एकराला 2 लिटर 2 महिन्यातून सोडायचं मित्रांनो, 200 लिटर पाण्यातून. 1 एकर जर तुमचं क्षेत्र असेल तर 200 लिटरचा जो तुमचा बॅरल आहे त्याच्यामध्ये 2 लिटर ते सोडायचं ड्रीपद्वारे किंवा पाण्याने सोडायचं. असं एक 2-2 महिन्याच्या अंतरानं एक 3 ते 4 वेळा करायचं ऊसाला. म्हणजे तुमचं जे खत आहे, ऊस असेल इतर पिकं असतील, तुमचे जे पिकं आहेत त्याला ते तुम्ही खतं टाकता त्याचं अपटेक किंवा त्याचं झाडाला मिळण्याचं प्रमाण वाढेल. मग क्षारांचा बंध तोडला जाईल. त्याच्यामुळं क्षार कमी झाले की ऑटोमॅटिकली तुमच्या पिकाला खतं, तुम्ही टाकलेली खतं मिळतील. मित्रांनो, दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले मी तुम्हाला, अगदी साधा आणि सोपा आहे. पहिले शेणखताचा, हिरवळीच्या खताचा, कोंबडी खताचा, कंपोस्ट खताचा, सिटी कंपोस्टचा वापर जास्त करायचा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सल्फ्युरिक ॲसिडचा वापर करायचा. ते प्रमाण पण तुम्हाला सांगितलं. ह्या साध्या गोष्टी आहेत मित्रांनो, हे करून बघा. ह्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा येतो बघा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.